मित्रांनो, मागच्या वेळेस जसे सरांनी आम्हाला सरप्राईज दिले होते तसेच आम्ही पण द्यायचे ठरवले. त्यासाठी लंच टाइम मध्ये आम्हा सगळ्यांना बाहेर जावं लागलं. कुठं, चला दाखवतो. नमस्कार मंडळी, मी तुमचा Rikam Tekda Officer म्हणजेच आरटीओ परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉग मध्ये. मी, सर, बंटी, सौरभ आणि बारका अजय असे आम्ही पाच जण मिळून निघालो खैरगावला. कॉलेजमधून निघून गाडी लावली नांदेड नागपूर हायवेला. मी आणि सर एका गाडीवर आणि ते तिघे एका गाडीवर. आम्ही थोडं पुढे जाऊन त्यांची वाट पाहत पारडीच्या पुलाजवळ थांबलो होतो, कारण ते गाडी तेल वतायला म्हणजेच टाकायला गेले होते. थोड्या वेळात ते तिघे आले आणि प्रवास परत सुरू झाला. आजूबाजूचा नजारा पाहत असताना लगेच पारडीच्या पुढे एका रोडवर पैसा वसुली केंद्र आहे, त्याला सगळे टोल भरणे असे म्हणत होते. ते आले. आम्ही टोल न भरताच हलक्या हाताने गाडी काढली आणि सुसाट निघालो. असं पण फटफटीला टोल नसतो. थोडं पुढे आलो की आपल्याला चोरंबा गावाची पाटी दिसली. तिथून आपण खात्या हाताला गाडी वळवून घेतली. तिथं अजून एक पाटी होती, त्यावर निमगाव आणि लहान गावाचे माप लिहिलेले होते. माप म्हणजे ते किती दूर आहेत ते. थोडा काय पुढे गेलो की आपल्याला चोरंबा गाव लागला. इथून आपल्याला निमगावकडे जायचे होते. निसर्ग, झाड झुडपं, निळे आभाळ, त्यावर पांढरे ढग, एवढं भारी असते की विचारूच नका. असं बोलून मला कवी झाल्यासारखं वाटलं, पण मी अजून Rikam Tekda Officerच आहे. कविता संपताच निमगाव आले. एकही प्रवासी नसलेले एक बस स्टॉप पाहिलं आणि निघालो खैरगावकडे. परत निसर्ग, झाड झुडपं, निळे आभाळ, त्यावर पांढरे ढग आणि यावेळेस मात्र त्यात वळणाचे रस्ते दिसत होते. प्रत्येक वळणावर तर गाडीवर बसून विमानात उडल्यासारखे वाटत होते. असाच उडत उडत आम्ही पोहोचलो आमच्या मंजिलपर्यंत. हे होते हे शंभूराजे हॉटेल. इथली खिचडी आणि मिरची भजे म्हणजे विषयच खोल. हे छोटा मस्त मिरची भजे काढत होता. कॅमेराला लाजून त्याने भजे काढणं बंद केलं, पण मी त्याला म्हणलो, अरे भाऊ तुला फेमस करतोय, तर तो परत काढायला लागला. एक टेबल लावून सगळे बसलो. मामाने केळीचे पानं वाढले, लगेच गरमागरम खिचडी पण आणली, भजे आणि एक पापड पण मागवला. दोन दोन तीन तीन खिचडी खाऊन पोट टम्म भरलं होतं, मात्र मन काय भरलं नव्हतं. थोडा वेळ बसून चहा मागवला. चहा सुरके पिला. पैसे देऊन आम्ही निघालो परतीच्या रस्त्याला. तुम्ही पण एकदा इथे खिचडी खायला नक्की या आणि टेस्ट कशी आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला हा व्लॉग कसा वाटला ते पण सांगा. विशेष म्हणजे लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून टाका म्हणजे झालं. नमस्कार.
Bye bye, tata.